मी ज्या संस्कृतीमध्ये वाढले त्यात मोठ्या वहिनीला आई समान मानतात. भाजपला बारामतीत माझ्या विरुद्ध लढण्यासाठी उमेदवार मिळत नसल्याने त्यांनी आमचं घर फोडून आई समान असलेल्या माझ्या मोठ्या वहिनीला विरोधात उभं केलं, असे भावनिक विधान करून supriya sule मतदारांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात का, असा एक प्रश्न आता बारामतीमधील मतदार विचारू लागले आहेत. नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. महाराष्ट्राच्या जनतेला सतत उपदेशाचे डोस पाजणाऱ्या सुप्रिया ताईंना त्या ज्या संस्कृतीत वाढल्या आहेत त्या संस्कृतीत जर मोठी वहिनी आईच्या जागी असेल तर त्यांनी निवडणुकीतून माघार घेऊन आपल्या मोठ्या वहिनीचा मान राखावा. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत बारामतीमधील जाहीर सभेत बोलताना सक्षणा सलगरने पंतप्रधान नरेंद्र मोदींविषयी आणि देवेंद्र फडणवीसांबद्दल बोलताना वाटाणा फुटाणा असे शब्द सुप्रियाताई आणि शरद पवारांसमोर वापरले होते. त्यावेळी आपल्या संस्कृतीत मोठ्यांचा मान कसा ठेवतात याचा विसर सुप्रियाताईंना पडला होता का, की त्यावेळी त्या अशा संस्कृतीत वाढल्या नव्हत्या आणि आता आपल्या सोयीनुसार आपण वाढलेल्या संस्कृतीची आठवण सुप्रियाताईंना येऊ लागली आहे का? सुप्रियाताई सांगत असतात की मला माझ्या कामावर आणि मेरिटवर मतं द्या. सुप्रियाताईंनी खरोखरच आपल्या संपूर्ण मतदारसंघात काम केलं असतं तर दौंड, इंदापूर आणि पुरंदरमधील कमीत कमी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्यांना सोडवता का आला नाही? पुण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या त्यांच्या मतदारसंघातील कात्रजच्या काही भागात किती दिवसांनी पिण्याचे पाणी तिथल्या लोकांना मिळते याची कल्पना सुप्रियाताईंना आहे का? पुरंदरच्या विमानतळाचा प्रश्न अजून मार्गी का लागला नाही याचं उत्तर सुप्रियाताई देऊ शकतील का? ajit pawar सोबत असतानाही आपल्या विरोधातील उमेदवारांना दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसमध्ये पाच लाखांच्या आसपास मतं पडली होती. आता तर अजित पवारांच्या पत्नी sunetra pawarच आपल्या विरोधात निवडणूक लढवणार आहेत. भाजप पूर्ण ताकदीने त्यांना पाठिंबा देत आहे. त्यामुळेच सुप्रियाताईंच्या पायाखालची वाळू सरकू लागली असल्याने मतदारांची सहानुभूती मिळवण्यासाठी सोयीनुसार आपण ज्या संस्कृतीत वाढलो आहोत त्याचे दाखले देत असतात का, असा प्रश्न आता मोठ्या प्रमाणात विचारला जाऊ लागला आहे.